बघू शकता अगदी छान अशी Tasty अंडा करी तयार झालेली आहे. ही अंडा करी ना मी फक्त एका वाटणामध्ये तयार केलेली आहे आणि रेसिपी अगदी साधी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथे मी 8 अंडी एका पातेल्यामध्ये उकडून घेणार आहे. त्यासाठी सुरुवातीला मी काय करणार आहे, अंडे बुडतील एवढं त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे, म्हणजे सर्व अंडी व्यवस्थित उकडली जातात. आणि आता मी गॅस चालू करून गॅसची फ्लेम फुल ठेवणार आहे. आणि ते बघू शकता अगदी छोटा चमचा याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं म्हणजे अंडी छान अशी उकडतात. आता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. अशी अर्धवट प्लेट झाकलेली आहे म्हणजे पाणी खाली सांडणार नाही. आता आपल्याला अंडा करी बनवण्यासाठी एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी लोखंडी तव्यामध्ये अर्धी पळी तेल ओतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 2 तमालपत्र, छोटे 3 दालचिनीचे तुकडे, 1 चक्रफूल, 10 ते 15 काळी मिरी आणि 4 लवंग टाकून आपल्याला कमी गॅसवरती मिनिटभर चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता बघा सर्व व्यवस्थित भाजलं की मी एका साईडला सारून त्याच्यामध्येच एक मोठा चमचा धने टाकलेले आहेत. आता धनेही आपल्याला मिनिटभर कमी गॅसवरती चांगले भाजायचे आहेत, म्हणजे काय होतं सर्व मसाले ना अगदी छान असे भाजले जातात. आता मसाले भाजले की याच्यामध्ये थोडंसं खोबरं कट करून घेतलेलं आहे, 2 बेडगी मिरची टाकलेली आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून टाकलेले आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं कट करून टाकलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि मिडियम गॅसवरती हा कांदा आहे ना तो हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित असा कांदा आपल्याला परतला म्हणजे काय करायचं आहे, याच्यामध्ये एक मध्यम आकाराचं टोमॅटो कट करून टाकायचं आहे. तर टोमॅटो टाकलं म्हणजे आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि अगदी चिमूटभर याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकलं म्हणजे काय होतं माहिती आहे का, टोमॅटो लवकर मऊ होतं. आणि ते बघू शकता अशा पद्धतीने आपण हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो मऊ होतं ना त्याच वेळेस आपला कांदाही चांगला अजून परतला जातो आणि बाकीची सर्व साहित्यही चांगली परततात. तर 3 ते 4 मिनिटांनी टोमॅटोही मऊ झालेला आहे आणि बाकीची सर्व साहित्यही चांगली परतलेली आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला वाटण बनवण्यासाठी सर्व साहित्य परतून घ्यायचे आहेत. आता परतलेली सर्व साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे. आणि इथे बघू शकता अगदी छान अशी सर्व साहित्य परतलेली आहेत. आणि ही सर्व साहित्य थंड झालं की आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून घ्यायचे आहेत.
आणि आपल्याला जे वाटण बनवणार आहे ना त्याच्यामध्ये आपण या साहित्याबरोबर आणखी काही मसाले ॲड करणार आहेत. त्यासाठी 1 चमचा बेडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा धने पावडरही टाकलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे मी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पाव चमचा इथे मी जिरे पावडर घेतलेली आहे. आणि आपल्याला याचं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी ना इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने अगदी स्मूथ असं वाटण बनवायचं आहे. सर्व मसाले आहेत ना ते व्यवस्थित असे बारीक वाटले गेले पाहिजेत आणि अशाच पद्धतीने अगदी स्मूथ असं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता आपण अंडा करी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल ओतत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि तेल चांगलं गरम झालं की आपल्याला काय करायचे आहे, आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते वाटण आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता सर्व खडे मसालेही अगदी छान असे बारीक झालेले आहेत आणि आपलं वाटण अगदी छान तयार झालेलं आहे. आता आपण सर्व मसाले तर चांगले परतलेले होते, पण जे आपण वाटण बनवताना जे कोरडे मसाले टाकलेले आहेत ना तेही आपल्याला या वाटणाबरोबर चांगले परतून घ्यायचे आहेत. तर आता मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि लो गॅसवरती आपल्याला सर्व मसाले चांगलं याला तेल चांगलं सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. असं तेल सुटेपर्यंत वाटण परतलं म्हणजे काय होतं माहिती आहे का, अंडा करीला छान अशी टेस्ट येते आणि आपली बनणारी अंडा करी आहे ना ती अगदी हॉटेलमध्ये बनते ना त्या पद्धतीने बनते. त्यासाठी हे वाटण अगदी चांगलं परतणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथे बघू शकता या वाटणाला हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीचं तेल या वाटणाला सुटलं पाहिजे, म्हणजे मसालेही चांगले परतले जातात आणि वाटणही याच्याबरोबर चांगलं परतलेलं जातं. या एका वाटणामध्येच आपण अंडा करी बनवणार आहे. आता 8 अंडी उकडलेली आहेत ना त्याची टरफलं काढून मी अशा पद्धतीने त्याला कट मारून घेतलेले आहेत. आता ते या वाटणामध्ये टाकून अगदी छान असे हलवून घ्यायचे आहेत. सर्व मसाले अंड्यांना व्यवस्थित लागले गेले पाहिजेत. अगदी हलक्या हाताने आपण करायचं आहे. आणि इथे मी गॅसची फ्लेम आहे ना ती लोच ठेवलेली आहे, म्हणजे हे वाटण मसाले खाली लागणार नाहीत किंवा करपणार नाहीत. आणि इथे बघू शकता सर्व मसाले अंड्यांना व्यवस्थित असे कोट झालेले आहेत. आता आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये अंडा करी बनवायची आहे तेवढं याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर मी काय केलेलं, थोडंसं पाणी गरम केलेलं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं. आता तेच पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी अंडा करी बनवायची आहे तेवढं याच्यामध्ये गरमच पाणी ओतायचं आहे. तर मी एवढ्या प्रमाणामध्ये अंडा करी बनवणार आहे तेवढं पाणी टाकलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आपल्याला या अंडा करीमध्ये व्यवस्थित असं मीठही मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवू शकता. फुल गॅस करून याला चांगली उकळी येऊ दिलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आता मी गॅसची फ्लेम अगदी कमी केलेली आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला ही अंडा करी 5 मिनिट चांगली उकळू द्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी काय केलेलं आहे, 1 चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे. हॉटेलमध्ये जी अंडा करी भेटते ना त्याच्यामध्ये अशी कसुरी मेथी टाकली जाते, म्हणूनच ती हॉटेलची अंडा करी ही अगदी चविष्ट लागते. आता मी याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आणि इथे बघू शकता अगदी छान अशी आपली अंडा करी दिसत आहे. आता कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला ही अंडा करी ना छान अशी उकळून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, अंडा करीला चांगली तरी येते आणि जे सर्व मसाले आहेत ना ते अंड्याच्या आतपर्यंत व्यवस्थित जातात. आणि 5 मिनिटानंतर इथे बघू शकता आपल्या अंडा करीला छान अशी तरीही आलेली आहे आणि अगदी छान अशी अंडा करी तयार झालेली आहे. आणि इथे बघू शकता अंड्याचे आपण कट मारून घेतलेले होते ना त्याच्यामुळे अगदी मसाले अंड्याच्या आतपर्यंत गेलेले आहेत. आता मी ही सर्व करून घेते. कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, कलरही अगदी परफेक्ट आलेला आहे. ही अंडा करी आहे ना ती आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर तसेच भाताबरोबरही खाऊ शकतो. आणि इथे बघू शकता मस्त अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे. आता मी त्याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू शकता आणि इथे आपली फक्त एका वाटणामध्ये Tasty अशी अंडा करी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.